निसर्ग म्हणजे नातं विश्वाचं आणि मनाचं. निसर्ग म्हणजे नातं विश्वाचं आणि मनाचं. निसर्ग म्हणजे जणू एक उधाण त्याच्या सुमधुर स्वरांचं. निसर्ग म्हणजे जणू एक उधाण त्याच्या सुमधुर स्वरांचं. निसर्ग म्हणजे ध्यास कीर्तीचा आणि कर्तव्याचा. निसर्ग म्हणजे ध्यास कीर्तीचा आणि कर्तव्याचा. निसर्ग म्हणजेच अर्थ जीवनाचा आणि जगण्याचा. निसर्ग म्हणजेच अर्थ जीवनाचा आणि जगण्याचा. होय, हे वाक्य खरं आहे ना? हे वाक्य आपण ठिकठिकाणी ऐकलं असेल, पुस्तकात वाचलं असेल, भाषणांमध्ये ऐकलं असेल, पण हे वाक्य आणि या काव्यावळी फक्त भाषण आणि वाचनापुरतेच मर्यादित आहे का? मित्रांनो, हे वृक्ष आपल्याला खूप काय देत असतं, मात्र माणूस त्याची तुलना पैशाशी करतो, त्याचे मोल मोजतो. इथलं झाड, इथल्या नद्या आणि इथलं पर्यावरण हे आपल्याला खूप काही देत असतं, मात्र माणसाला त्याची किंमतच नसते. म्हणूनच तर वृक्षवल्ली आम्हा सोयरी या विषयावर बोलण्याची आलेली वेळ आपल्याला दिसून येते. ज्ञाते, वक्ते आणि रसिका श्रोते हो, नमस्कार. मी आरोही सुशांत गुरव, इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव तात्यासाहेब मुसळे विद्यालय, इचलकरंजी. मी तुमच्यासमोर विषय मांडते परि वृक्षवल्ली आम्हा सोयरी. या विषयावर नुकताच घडलेला प्रसंग मला तुम्हाला इथे सांगावासा वाटतोय. एक सात आठ वर्षाची चिमुरडी मुलगी आपल्या वडिलांना प्रश्न विचारते की बाबा, हा देव आहे तरी कुठे? आपण दररोज देवाला नैवेद्य दाखवतो, देवा आपल्या मनातल्या देवाला सगळं काही सांगतो, पण देव आपलं कधी ऐकतो का हो? बाबा, आपण दररोज देवाला नैवेद्य दाखवतो, पण देव ते कधीच खात नाही. असं का बाबा? देव नेमका आहे तरी कुठे? यावर तिचे वडील तिला सहजपणे उत्तर देतात की बाळा, ही जी मूर्ती दिसते, हा जो गाभारा दिसतो, येथेच तर देव आहे. यावर तिचे यावर ती मुलगी आपल्या वडिलांना इतकं सुंदर उत्तर देते की आजच्या वक्तृत्वाला योग्य आहे असे मला वाटते. ती म्हणते की हो बाबा, या मूर्तीत या गाभाऱ्यात देव आहे, पण देव फक्त या मूर्तीत आणि गाभाऱ्यापुरताच मर्यादित आहे का? देव असंख्य ठिकाणी आहे, पण ही मूर्ती आणि या गाभाऱ्यानंतर जर तुम्हाला देव पुढे कुठे पाहायचा असेल तर तो त्या वृक्षात पाहावा, तेव्हा त्या नदीत पाहावा, इथल्या पाखरात पाहावा, या सागरात पाहावा. आणि होय, हे अगदी खरं आहे. एखादा साधारण मनुष्य रखरखत्या उन्हात आपल्या जीवनाची रूपरेषा आखत असतो. नाक्यावर तर ते झाड आपल्याला सावली देतं आणि वारंवार घडणारे प्रदूषण, कचऱ्याचे प्रमाण आणि वृक्षतोड यांसारख्या समस्या वारंवार घडताना दिसून येतात. आणि पुन्हा एकदा मनात प्रश्न पडतो की पर्यावरण संरक्षण काळाची गरज आहे, ते आपण कधी करणार? मित्रांनो, खरा मित्र हा वृक्ष असतो, कारण तो थकलेल्यांना भाकलेल्यांना सावली देतो आणि ओझोन या थराची निर्मिती करतो. जर तो राहिलाच नाही तर आपण बाहेर कुठे जाऊ शकणार नाही. आपण पर्यटन स्थळी किंवा बागेमध्ये फिरायला जातो, पण जर वृक्ष राहिलेच नाही तर आपण बाहेर कुठे जाऊ शकणार नाही, आपल्याला ऑक्सिजन मिळणार नाही.
लोक मृत्युमुखी पडतील. मित्रांनो, खरा मित्र म्हणावा तरी कोणाला? आपल्या जन्मापासून त्या मृत्यूपर्यंत आपल्याशी हितगुज साधतो तोच आपला खरा मित्र असतो. पण माझ्या मते आपला खरा मित्र हा वृक्ष असतो, कारण तो जर राहिलाच नाही तर लोक मृत्युमुखी पडतील. तो आपल्याला हवा देतो, तो आपल्याला ऑक्सिजन देतो. मित्रांनो, कुसुमाग्रजांनी लिहिलेल्या चार ओळी मला आठवतात. प्रेम करावं भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, प्रेम करावं भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगून सुद्धा नभापर्यंत पोचलेलं, मातीमध्ये उगून सुद्धा नभापर्यंत पोचलेलं. असं भरभरून प्रेम जे असं जीवसृष्टीला देतं ते म्हणजे पर्यावरण असतं, ते म्हणजे पर्यावरण असतं. गर्दीत माणसाच्या माणूस शोधते मी, गर्दीत माणसाच्या माणूस शोधते मी, पर्यावरणाचा वसाच घेते मी, पर्यावरणाचा वसाच घेते मी. मित्रांनो, जर कुणाचा वाढदिवस असेल किंवा जर कुणाचा लग्नाचा वाढदिवस असेल तर त्याला छोटेसे झाड हे भेट द्या, छोटेसे वृक्ष हे भेट द्या आणि ते वृक्षारोपण करा. शेवटी जाता जाता या व्यासपीठाची, या विचारपीठाची आणि या साहित्यपीठाची रजा घेताना मी एवढेच म्हणेन की झाडे लावून झाडे वाढवून वसुंधरेचे संगोपन करूया, झाडे लावून झाडे वाढवून वसुंधरेचे संगोपन करूया, आपले पर्यावरण वाचूया, आपले पर्यावरण वाचूया. धन्यवाद.